काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी आज दुष्काळ संदर्भात उपाययोजना बैठक विभागीय आयुक्त कार्यालयात घेतली. भाजप प्रणित खोटारड्या सरकारला राज्यातील जनतेविषयी काही चिंता नसून बागायतदार शेतकऱ्यांना प्रति हेक्टरी दोन लाख रुपये सरकारने मदत करावी, शेतकऱ्यांना लुटणे आणि उद्ध्वस्त करणे थांबवावे असे काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी पत्रकार परिषदेच्या माध्यमातून सरकारला संबोधित करीत सूचित केले.
का दुर्लक्ष होतं हा एक प्रश्न आहे तिथे. माधूरसारखी किती गावं या कमिशनरेटमध्ये आहे. दुसरं, शेती हंगाम गेला सगळा, पिकं गेली, पिकं वाळली, मजुरांना कामं नाही. मला कुठेही कामं पाहायला मिळाली नाही.
काम आहेत साहेब.
कुठे आहेत?
चार लाख वीस हजार मजुरांना वैयक्तिक लाभाच्या कामावरती दर आहे रोज आपण.
नाही, आता दिवसभर फिरत होतो, कुठेही काम नाही. नाही, मजुरांना कामं आता सगळं दिवसभर मी सकाळपासून फिरतो ना, तर मला सकाळी लोक मिळाली नाहीत तर दुपारी पुन्हा येतो, रात्री सहा वाजता काम आहे, मी सरळ आता साईडहून चाललो.
सात वाजता होतो.
मला कुठे आता मी तीन दिवे फिरलो,
नाही, चार लाख वीस हजार
कुठे मला माहिती नाही आहे, पण कुठेही माझं.